नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत सर्वांचं. 2 ऑक्टोबर गांधी जयंती आज सर्वीकडे, उद्या अधिकांश ऑफिसेस बंद राहतील. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आंबेडकरी समाजाने आयुष्यभर गांधींना खूप टोचलं आणि अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु तुम्हाला पुना पॅक्टचा इतिहास माहिती असेल. पुना पॅक्टच्या नंतर काही लोकांनी बाबासाहेबांना प्रश्न केला होता की पुना पॅक्टच्या वरती तुमचं काय ओपिनियन आहे किंवा त्याच्या विरोधात काही बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस बाबासाहेब चिडले, ते म्हणाले की मी त्याच्यातनं golden mines, I could earn golden mine out of that. म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्यात पुना पॅक्टमुळे त्यांची जी प्रसिद्धी झाली भारतभरात आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटनी ज्या पद्धतीने त्यांना मदत केली आणि शेवटी निगोसिएशनला येऊन एका समविचारी लेवलवरती ते सर्वच्या सर्व घडामोडी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे अत्यंत महत्वाचं होतं. आणि त्यांनी गांधींच्या वैचारिक लेवलवरती, हिंदुत्वावरती त्यांच्यावरती टीका केल्या, परंतु असा व्यक्तिगत काही कोणाच्या याच्यावरती झालेलं नाही. आणि निश्चितच काँग्रेसमध्ये काही लोक चांगले होते त्याही पिरियडमध्ये, आणि परंतु ते घाबरते होते, कारण त्यावेळेची जी परिस्थिती होती देशातली अत्यंत बिकट होती. स्त्रियांवरती मग ते वेगवेगळे अनेक जे बिलं असो, तर त्या सर्व याच्यावरती जी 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 जकडण होती आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी हे सर्व कार्य करणं अत्यंत अवघड होतं. त्याच्यामुळे आज निश्चितच त्याची तुम्हाला आठवण असायला पाहिजे. आज भारतभरामध्ये हरियाणाच्या इलेक्शनसाठी, जम्मू काश्मीरच्या इलेक्शनवरती फार जबरदस्त काँग्रेसनी पकड घेतलेली आहे आणि ज्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक तिथे त्यांच्या ऐकायला आले. आज मी पहिल्यांदा असं मला जाणवलं की राहुल गांधींनी जो त्यांचा टोन होता, ज्या पद्धतीचं त्यांचे भाषण होते, हे मात्र त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाला. त्यांनी काही काही ठिकाणी मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला, लोकांना हसवण्याचा प्रयत्न केला आणि अनेक ठिकाणी फार विनोदात्मक बोलण्याचाही त्यांनी प्रयत्न केला, जेणेकरून तिथल्या लोकांना सिरियसनेस नको. म्हणजे जो व्ह्युअर्स येतो तो व्ह्युअर्स काय एवढा सिरियस नसतो, लोकांना हलकं फुलकं, जसं मोदी हा नेहमी काहीतरी वेळ वाकडं तोंड हे ते करून आवाजाच्या उलट्या सिलट्या याच्याने करून लोकांना हे करतायत. परंतु राहुल गांधींच्या बाबतीतही यावेळेस पहिल्यांदा मला असं जाणवलं की त्यांनी सिरियसनेस थोडासा कमी करून थोडासा मनोरंजनात्मक केलं. परंतु एक अत्यंत महत्वाची बाब जी आलेली आहे की एवढ्या वर्षात आंबेडकरी समाजाने RSS वरती एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणी हल्ला केलेला नाही. मायावतीने तर कधीच केलं नाही, प्रकाश तर सोडा, हे नको, आणि बाकी कोणाची हिंमतही झालेली नाही. परंतु तो पहिला माणूस असा असेल राहुल गांधी, त्यांनी सडेसोपणे एखादा लहान चुटपुट्या याच्यामध्ये करणं आणि एवढ्या मोठ्या लीडरनी RSS ला डायरेक्टली चुनौती देणं आणि आता एका व्हिडिओमध्ये त्यांनी मी पाहिलं की त्यांनी सांगितलं की सर्वांचे तोंड जर RSSच्या लोकांची जर चेहरे पाहिले तर सर्व असे मुरझिलेले असताना असे टकावून पाहतात, परंतु त्याच्यात गडकरींचं नाव मात्र नाही आहे. अशा अशा पद्धतीचं त्यांनी बऱ्याच गोष्टी त्याच्यात सांगितलेल्या आहेत. त्याच्यावरनं मला असं वाटलं की फार विनोदात्मक सुरू आहे हा संवाद. तसंच तुम्हाला दुसरीकडे एक सध्या आता BJP मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष पदावरून हे आहे, वसुंधरा राजेला त्यांनी हार घातला त्यांच्याकडे आणि शक्यता आहे, त्याच्यामुळे संपूर्ण गुजरात लॉबी जी आहे ती पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे, ते अस्वस्थ झालेली आहे. आणि ज्या पद्धतीने तिचा काटा काढला वसुंधरा राजेचा, त्याच पद्धतीने मोदीचाही काटा निघेल अशा पद्धतीची हे आहे. परंतु सर्व गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही आम्हा सर्व लोकांनी विचार करायला पाहिजे की एवढी मोठी संस्था 100 वर्ष ज्याला झालेली RSS आणि अशा लोकांच्या मागे त्यांनी पूर्णच्या पूर्ण आपली शक्ती लावली आणि ज्या वाकड्या तिकड्या पद्धतीने त्यांनी बोलून या देशाला भ्रमित केलं आणि खोटं बोलण्याचा त्यांनी रेकॉर्ड केला आणि या सर्वांच्या मागे RSS उभी राहिली. म्हणजेच RSSचं नैतिक हे किती हे असेल, म्हणजे नैतिकता पूर्णच्या पूर्ण ढासळलेली आहे आणि तोच माणूस आज RSS ला डोळे दाखवतो. म्हणजे RSSच्या एवढ्या वर्कर्सनी एवढे कामं केले, रात्रंदिवस 24 तास संस्थेसाठी किंवा RSS साठी त्यांनी भांडले, हे केलं, परंतु ते बाहेरचे लोक आणून फक्त ना फक्त सत्ता मिळवायसाठी ज्या पद्धतीने हे सर्व कार्यक्रम त्यांनी आखला आणि फक्त पॉलिटिकली सत्ता आपल्या हातात कशी येईल जेणेकरून आपण त्याच्यामध्ये सामाजिक बदल करता येईल, हाच एक मोटिव्ह ठेवून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आज जी त्यांची अवस्था होते आहे, सर्व्हिसकडनं त्यांच्यावरती जे लोक जॉईन झाले ते पुन्हा परत जाण्याच्या मूडमध्ये आहेत, सर्वीकडे सॅबोटेज होते आहे, त्यांना फार अनसेक्युरिटी होऊन राहिलेली आहे. अशा पद्धतीची घटना आज संपूर्ण भारतभरामध्ये पाहायला मिळालेली आहे तुम्हाला. आज हरियाणामध्ये इव्हन ब्राह्मण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये विड्रॉ होताना दिसते आहे. अशा ह्या सर्वच्या सर्व बाबीवरती तुम्हाला लक्ष असलं पाहिजे. आज नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धा सिरियल मधनं एक मोठीशी एक तुम्हाला आठवण करून देतो. एक बुद्धकालीनमध्ये एक असा एक प्रसंग आहे की त्यांचा एक बनते असतो, फार सहयोगी बनते असतो आणि मोगलायन त्याचं नाव असतंय. आणि तो एक दिवस ध्यानात बसला असताना तो एकदम हे असतो, दचकतो, रडायला लागतो. त्यावेळेस बुद्ध त्याला विचारते की काय झालं? तो म्हणतोय की मला आईची आठवण येते आणि आईला मी ज्यावेळेस काहीतरी खाऊ घालतो त्यावेळेस तिच्या तोंडातनं मला खूप असं काहीतरी विषारी असल्यासारखं काहीतरी वेगळे प्रकार येतात, मला खूप घाबरतो मी त्याच्यामुळे. तर बुद्ध त्यांना विचारतात की तुझ्या आईने काहीतरी वेगळे कृत्य केलेले आहेत का की जेणेकरून तुला इतका तिचा भयावह चेहरा दिसतो? त्यावेळेस तो म्हणतोय मोगलायन की हो खरं आहे की माझ्या आईनी खूप काही वाईट कामं केलेले आहेत. तर तो म्हणतोय की आपण सर्व जरी असलं तरी आपण आपले आई वडील आहे, त्यांच्यासाठी आपण एक मोठी पूजा घेऊया, आपले सर्व लोक, सर्व भिक्षू संघ तुझ्या आईसाठी आणि आपापल्या जे जे कोणी असतील त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू, सदिच्छा नीट करू, सर्व सर्व काही विसरून करू आणि जेणेकरून त्यांना हे सर्व ऐकून मोगलायांना फार आनंद होतो. तो म्हणाला की तुम्ही या जगाला सर्वांसाठी तुम्ही काय करत असतात, कार्य करत असतात, याच्यावरती अत्यंत हलवून जाणारा हा व्हिडिओ तुम्हाला बुद्धा या सिरियल मधून मी घेऊन येतो आहे. बघूया आपण.
मुगलाना, इस विषाद का कारण?
कई रात्रियों से पूर्ण ध्यान में मेरे विचार मेरी माता की ओर चले जाते हैं। जब मैं बच्चा था तब जाने अनजाने में मैंने उसे कष्ट पहुंचा, परंतु मेरे विषाद का कारण ये नहीं है उसके जीते जी मैं कुछ न कर सका, परंतु उसकी मृत्यु के बाद कुछ कर सकूं ताकि उसकी आत्मा को शांति आए। हर बार मैं ध्यान में देखता हूं।
माँ, माते,
इस दृष्टांत ने मुझे बहुत व्यथित कर रखा है बुद्ध। इसका क्या अर्थ है?
मुगलाना, जब तुम्हारी माताश्री जीवित थी तो क्या उन्होंने बुरे कृत्य किए थे?
वचन से, कर्म से, विचारों ने मेरी माता ने सिर्फ कांटे ही बोए। मैं अपनी माता के दुष्परिणामों को कैसे पलट सकता हूं? जैसी भी थी तो मां ही। मैं उस मां के ऋण को कैसे चुकाऊं? अपनी करुणा से मुझे कोई राह दिखाइए।
तुम्हारी माता के दुष्प्रवृत्तियों के बाद भी उनके प्रति तुम्हारा स्नेह देखकर मैं अति प्रसन्न हुआ मुगलाना। माता पिता का ऋण तो आकाश के समान है, दिन हो या रात, हर मनुष्य को उस ऋण का सदैव स्मरण होना चाहिए। माता पिता को सच्ची श्रद्धांजलि है कि अपने जीवन को आनंद और संस्कार से जियो, सत्कर्म करो और अपने पुण्यों को माता पिता को समर्पित कर दो। तुम्हारा जीवन तो ऐसा ही है मोगलाना। तुम सेवा, समर्पण, शांति का आदर्श जीवन जी रहे हो। यदि तुम अपने पुण्य को अपने माता पिता को समर्पित करोगे तो उनके पाप भी कम हो जाएंगे।
धन्य हुआ मैं।
पवर्ण दिवस पर तुम और संघ के सभी भिक्षु तुम्हारी माता के रूपांतरण के लिए प्रार्थना समर्पित करेंगे। गहन ध्यान और शुद्ध मन से की गई प्रार्थना में बहुत शक्ति है मोगलाना। वो तुम्हारी माता के सभी पापों को गला देगी, उन्हें धर्म की राह पर ले आएगी। हम एक मुक्ति समारोह करेंगे जहां संघ के सभी भिक्षु अपने माता पिता के रूपांतरण के लिए प्रार्थना करेंगे, चाहे वो जीवित हो या मृतक।
करुणा के सागर है, सबके लिए निरंतर चिंतन।
एक दिया असंख्य दियों को प्रज्वलित करता है मोगलाना। उससे दीपक का प्रकाश घटता नहीं, अपितु और बढ़ता है। आनंद बांटने से बढ़ता है।
आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया आपण. सायबर ठग हे किती भयानक असतात. त्यांनी बनावट सर्वोच्च न्यायालय, बोगस न्यायाधीश आणि खोटा निकाल देऊन अनेकांना बिलकुल त्यांनी हे केलंय. त्याच्यामध्ये म्हणजे किती सायबर क्राईम मध्ये मला पण त्या दिवशी एक फोन आला होता की आम्ही हायकोर्ट मुंबईमधनं बोलतोय म्हणून, पण नंतर तो काहीतरी मी ज्यावेळेस त्याला रिकॉल केला त्यावेळेस त्यांनी काहीतरी वेगळंच उत्तर दिलं. अशा पद्धतीचे अनेक क्राईम होत असतात आणि परंतु सर्वच्या सर्व आदेशच त्याच्यात असे करायचे आणि लोकांना गंडा घालायचा, हे फार अत्यंत मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे आता इव्हन न्यायालय सुद्धा आज चक्रावून गेलेलं आहे. अतिक्रमणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, जे जे कोणी अतिक्रमण असतील तर ते जे काही रस्त्याच्या आणि लोकांना अडचणीच्या ठिकाणी असेल त्याच्यावरती सक्त त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. परंतु आणि युपीमध्ये ज्या पद्धतीने अतिक्रमण आणि हे असेल तर त्याच्यावरती मात्र जो बुलडोझरचं राज्य आहे ते अत्यंत त्यांना कारवाईच्या बाबतीमध्ये त्यांना अपुरी त्याला संधी द्या, त्यांना सांगा आणि शक्य झालं तर त्याला मोठ्या प्रमाणामध्ये कंपाऊंडिंग करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ट्रॅफिक आणि याला अडचणी होणार नाही. अशा पद्धतीच्या अतिक्रमणावरती आज सुप्रीम कोर्टाने बऱ्याचशा हे लिहिलेलं आहे.
आदेश दिलेले आहेत. मोसादच्या गुप्तहेर इराणच्या गुप्तवार्ताचा सदस्य असल्याची बातमी एक आलेली आहे. इराण आणि ह्याच्यामधलं जे आता युद्ध सुरू आहे त्याच्या वेळेस ची बातमी अत्यंत महत्वाची आहे. थायलंडमध्ये एका शाळेच्या बसला आग लावली आणि 25 विद्यार्थी जाऊन मृत्यू. आज शाळा संचालक व सचिवांना अटकपूर्व जामीन फेटाळली. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे, मुंबईला बदलापूरच्या याच्यामध्ये लैंगिक शोषणाच्या अंतर्गत एका जे तिथले संस्थापक होते त्या लोकांनी पुन्हा याचिका आपली दाखल केली, परंतु त्या सर्वच्या सर्व याला कोणालाही बेल मिळालेलं नाही आणि अशा रीतीची ती महत्वाची बातमी होती. एक अभियंत्याचे लेखणी बंद. जलसंपदा सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्री आहे ते रस्त्यावर उतरलेले आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि शासनाला ज्या पद्धतीने आज त्यांना टार्गेट करतात, वेगवेगळ्या गोष्टीला त्यांना करायला लावतात आणि नंतर मग तेच मागे हटतात, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टीपासून त्यांना प्रोटेक्शन पाहिजे आहे. शिवपुतळा शिल्पकार आपटेचा जामीन अर्ज नामंजूर. तुम्हाला माहिती आहे मुंबईला आता एवढ्यातच सावंतवाडीला एक मोठी मालवणमध्ये शिवाजीचा पुतळा पडला आणि त्याच्यावरती जे जे लोक जबाबदार आहेत त्यांना आता जेलमध्ये टाकले, म्हणजे त्यांना पोलीस कोर्ट जेलमध्ये आहेत आणि त्यांनी अर्ज रितसर अर्ज केला, तो अर्ज मात्र फेटाळून लावण्यात आला. आज बघूया पान 2 वरती गाय आणि राज्यमाता याच्यामध्ये काय फरक आहे याच्यावरती ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर अत्यंत जहाल लिहित असतात. त्यांच्या लेखणीमध्ये अत्यंत खूप शक्ती आहे आणि त्यांनी जे लिहिलेले की गायीच्या नावावरती ज्या पद्धतीचं राजकारण संपूर्ण देशात सुरू आहे हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आजचं आमचं टायटल आहे यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. तुम्हाला यशाला शॉर्टकट नाही, यशासाठी तुम्हाला त्याच चौकटीतनं जावं लागेल आणि त्याच्यामध्ये कुठलंही शॉर्टकट होणार नाही आहे. आजचा आमचा संपादकीय आहे शिक्षणाची गंगा अदानीच्या दारी. तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने अनेक डिसिजन घेतलेले आहेत आणि शिक्षणाच्या अनेक संस्था आणि त्याच्यामध्ये अडाणीचा ला त्यांनी देण्याच्या घोषणा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे निश्चितच अनेक GR त्याच्यात निघालेले आहे. अशा रीतीने शिक्षण आता बट्ट्याबोळ करण्याचं काम या सर्व यंत्रणेने केल्याची बातमी आहे. आज बघूया महाविकास आघाडीत बिघाडी होणार नाही याची घटक पक्षांनी दक्षता घ्यावी. तुम्हाला सांगण्याची गरज नाही, सर्वच लोकांनी दक्षता घेत आहेत कारण ते जास्त सिरियस आहेत की रतन ताडे, कारण ते भुक्तभोगी आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांचा जो काही हे झालेला आहे शिवसेना आणि आपले शरद पवारांच्या ज्या हे फोडल्यात म्हणजे ते सफरर आहेत, त्याच्यामुळे ते निश्चितच असं काही होणार नाही.
धान्य योजनांचा गैरवापर गरिबांसाठीच्या मदतीचं आर्थिक साधन आहे असण्याची बाब प्राध्यापक शैलेश गायकवाड. अनेक लोकांना जरी त्याचा मिसयूज होत असला परंतु गरीब लोकांसाठी दोन वेळेचं जेवण हे अत्यंत महत्वाचं असते. त्याच्यामुळे मुलांचे शिक्षणच फक्त हे नाही परंतु तुमच्या उदरनिर्वाहासाठी जर कोणी सपोर्ट केला तर निश्चितच तो महत्वाचा असतो. आज पान 3 वरती बघूया. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य होते. नाही जिचा फाडा जेव्हा आला तेव्हा मात्र त्रास व्हायला लागतो. प्राध्यापक डॉक्टर महेंद्र कुमार मेश्राम संघर्ष यात्रेच्या लढवय्या कार्यकर्ता म्हणून त्यांची एक दीपरत्न राऊत यांची मुलाखत आहे. आणि ज्या पद्धतीने भंडाऱ्यातून आलेला एक माणूस कुठे आज त्यांच्या 50वी त्यांनी ओलांडलेली आहे, त्यानिमित्त हा मोठा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आंबेडकरी बौद्ध समाजाची निर्णायक भूमिका इलेक्शनमध्ये काय भूमिका असायला पाहिजे, लक्ष्मण बोरकर यांनी लिहिलेलं आहे. थोडंसं झुकतं माप त्यांचं याच्या वंचितकडे आहे, परंतु त्याच्यामुळे अनेक काही टीका आहेतच. परंतु आज आपल्याला तुम्हाला हेही समजायला पाहिजे की काँग्रेसमधला अध्यक्ष हा बुद्धिस्ट आहे आणि आज राहुल गांधीची सर्वांची जी ही आहे म्हणजे अँगल जो आहे तो संपूर्ण कॉन्स्टिट्यूशन वरती आहे. जेव्हा जेव्हा ते बोलायला उठतात ते सर्वात पहिले जर कोणाचं नाव घेत असतील तर डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जी दीक्षा ही दिलेली आहे, जर घटना दिलेली आहे, त्याचं आम्ही रक्षण करण्यासाठी आज आम्ही राहू. आम्ही काही जरी झालं तरी आम्ही वाटल्यास त्याला काही क्षती पोहोचू देणार नाही. एवढं तर मला नाही वाटत की आंबेडकरी समाजातल्या कोणत्या तरी माणसाने इथपर्यंत हे करावं. अनेक लोकांचे मला नावं घेता येतील, महापुरुष म्हणून आपल्याकडे मोठमोठाले नेते राहिले, परंतु अशी भाषा मात्र कोणी वापरल्याचं मला आठवत नाहीये. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी विधानसभेच्या 12 जागांसाठी तडजोड नाही. हा, त्यांनी सांगितलं की बाबा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यावेळेस आता काँग्रेस आणि इंडियाचाच एक सहभाग आहे, परंतु तुम्ही जास्तीत जास्त आम्हाला काहीतरी द्या, अशा पद्धतीची बातमी आहे. एक 12वीच्या राज्यशास्त्र पुस्तकाची गंभीर चुकीची दुरुस्ती ब प्र मलामुळे आज बहुजन प्रबोधक मंच लाखांदूरच्या सतर्कतेमुळे ती चूक लक्षात आली आणि त्याच्यामुळे निश्चितच हा अनेक लोकांना त्याचा फायदा होईल. अक्षय किनेकर यांचे संघ लोकसेवा आयोगाचा परीक्षेत यश, नागपूरची बातमी आहे. प्रबुद्ध भारताचे बोधिसत्व मिशन पुस्तक प्रकाशन सोहळा लवकरच होणार आहे. आज भदंत विमल कीर्ती गुंसरी यांच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोठे लोक आता त्याच्यामध्ये येणार असल्याचं त्यांनी बातमी पाठवलेली आहे. शब्दवेल कवी संमेलन व उन्मेष या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा नागपूर इथे झालेला आहे. आज लॉर्ड बुद्धा घेरा पुरंदर येथे लॉर्ड बुद्धा आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्थापन करावे याची मागणी. तिथे अनेक मोठ्या प्रमाणामध्ये जागा उपलब्ध आहे आणि 2047 मध्ये तिथे मोठं एक झालं पाहिजे, विद्यापीठ झालं पाहिजे आणि अनेक लोकांसाठी ते रमणीय ठिकाण आहे असल्याची बातमी त्यांनी केलेली आहे. आरक्षण बचाव रॅलीद्वारा सरकारवर हल्ला बोल. सरकारच आरक्षणाच्या विरोधात करायचं आणि आपणच त्यांच्यावरती विरोधात करायचं. आता मुंबईला जे हे झालं, एक मोठी सभा झाली, त्याच्यामध्ये स्वतः बीजेपीचे तिथे समाज कल्याण अधिकारी होते, त्यांच्याच काळात अत्याचार करायचं आणि त्यांनी स्वतः आरक्षण घ्यायचं, आरक्षणाबद्दल विरोध करायचा, हे काहीतरी विचित्रच आहे. वेणुवन बुद्ध विहार येथे सम्राट अशोक व बौद्ध राजे याच्यावर प्राध्यापक मुकुंद मेश्राम याचे मोठे व्याख्यान झालेले आहेत. एक जाहिरात आहे आमच्याकडे, प्रॉपर्टी विकणे, भाड्याने देणे, रोजगाराची संधी. चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. आज आमच्यात एक पुन्हा मातोश्री रमाई, बाबू हरदास, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचे प्रत्येक ठिकाणी ज्या कुठल्या आता आमच्या संस्था असतील, ITIच्या सर्व संस्थांना वेगवेगळ्या ठिकाणी नाव द्यावं अशी मागणी राजकुमार वंजारी यांनी केलेली आहे. निश्चितच महत्वाची आहे. अशा रीतीने दैनिक बहुजन सौरभला आम्ही आढावा घेतलेला आहे. आम्ही बघतोय की आमच्या दैनिक बहुजन सौरभमध्ये अजून काहीतरी बदल करण्यासारखा आहे आणि लवकरच आमच्याकडनं आमची टीम त्याच्यावरती काम करणार आणि मला असं आशा आहे की तुम्ही सर्व लोकही त्याच्यात कोऑपरेट करायला पाहिजे. निश्चितच ज्या ज्या कोणाला शक्यता असेल तर त्यांनी आपापले लेख, चांगले लेख क्रॉप करावे आणि सर्वीकडे पाठवावे आणि पाठवताना मात्र दैनिक बहुजन सौरभचा उल्लेख मात्र करावा, एवढंच मी बोलतोय. आणि सर्व लोकांनी फ्री असल्यामुळे तुम्ही सर्वीकडे पाठवा. आम्ही याच्यातच एक लिंक असते, त्याच्यामध्ये आमचा दैनिक पेपरही आहे, तर तो लिंकही लोकांना आम्ही सांगतोय की तो ओपन करा, जेणेकरून तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला आमची लिंकही मिळेल वर्तमानपत्राची आणि माझा हा व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.